नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत दररोज वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या घटना दाखवणारं, फक्त आमचं आरपार बातम्या दाखवणारं एकच चॅनल आहे TODAY SAMACHAR. आम्ही वेगळ्या पद्धतीनं दररोज वेगवेगळ्या घटनेवर नजर टाकतो आणि आज मी लोहारा तालुक्यातल्या आष्टा कासार या गावात आहे. या आष्टा कासार गावामध्ये 30 तारखेला माझ्या पाठीमागे जे घर आहे या घरामध्ये इथं एक घटना घडली. या ठिकाणीच, त्याच ठिकाणी मी आता पोहोचलो आहे. इथं 30 जून रोजी इथं एका 75 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. आता त्याचं कारण काय आहे, कशासाठी मृत्यू झाला याबद्दल मुरुम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. मी तिथं पण जाणार आहे, पण इथं सुरुवातीला नेमकं काय घटना घडली होती त्याची तक्रार सुद्धा दाखल झाली. आता नेमकं या घटनेवर या घरातले लोक, त्या मयत महिला ज्या आहेत त्या मयत महिलेचे जे नातेवाईक आहेत ते काय म्हणतात, आम्ही तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्ष 4 कोटी 75 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या बातम्या बघायला मिळतील. आता ज्या ठिकाणी आष्टा कासार गावामध्ये याच घरामध्ये याच ठिकाणी एका 75 वर्ष वय असलेल्या एका महिलेचा मृत्यू झाला आणि त्या महिलेच्या मुलानं मुरुम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. प्रकरण काय घडलंय, नातेवाईक काय म्हणतात, आपण थेट नातेवाईकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर मुरुम पोलीस ठाण्यामध्ये जाऊ आणि पोलीस काय म्हणतात, प्रभारी अधिकारी असतील तिथले तर ते काय म्हणतात त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूया आपण सुरुवातीला याच ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्याच मयत ज्या ठिकाणी महिला झाली त्यांचे नातेवाईक काय म्हणतात बघूया आपण थेट. काय नाव तुमचं?
सोमनाथ चव्हाण.
गाव?
गाव आष्टा कासार, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
काय झाले प्रकरण, नेमकं काय घटना घडली होती? 10 दिवस 30 तारखेला तुमच्या घरी घटना घडली.
माझ्या आईला मारहाण केली तर आणि प्रॉपर्टीमुळे हे 30 वर्षापासून मॅटर चालू होता आणि आम्ही पुण्याहून आलो रविवारी आणि सोमवारी भांडण झालं आणि आमच्या या भावकीच्या लोकांनी खूप मानसिक त्रास दिला. आमच्या आईला रॉडने मारहाण केलं आणि त्या जाचाला कंटाळून औषध पाजवलेत का पिले हे आम्हाला माहीत नाही. आम्ही घरामध्ये आम्हाला कोंडून मारलं होतं आणि मग बाहेर आम्हाला दिसलंच नाही, खिडक्या दारे वगैरे सगळे बंद होते, त्याच्यामुळे आम्हाला समजलं नाही की आमच्या आईला औषध पाजवलेत का पिले हे आम्हाला माहीत नाही आहे. हे आमच्या नजरेसमोर सगळी घटना घडलेली. मग आम्हाला एका छोट्या मुलांना सांगितलं की आजी औषध पेली का काय पेली का पाजवली हे माहीत नाही, म्हणून आम्ही बाहेर पडलो. त्यावेळेस आम्हाला समजलं.
घटना कधी घडली, किती तारखेची घटना आहे?
घटना ही 30 तारखेला संध्याकाळी 5 वाजता घडलेली आहे.
30 जूनला.
हा, 30 तारीख हा, 30 जूनला संध्याकाळी 5च्या दरम्यान.
रात्री 5 वाजता?
हो, संध्याकाळच्या रात्री 5 वाजता.
बरं, कुठं घडली घटना ही?
घटना ही घरासमोरच घडलेली आहे.
बरं, काय झालं? काय भांडणाचं, कशामुळे भांडण, काय सुरू झालं, सुरुवात कशी झाली होती, काय झालं?
सुरुवात भोजू विठोबा चव्हाण यांनी आमच्या भावाला अगोदरच बाथरूमचा जो खड्डा का खोदला आमच्या जागेवर धमकी देत होता आणि मारहाण केलेली होती आमच्या वहिनीला आणि भाऊला शिवागीळ म्हणजे असे खूप विचित्र शब्दात खूप शिवागीळ दिले होते. आणि त्यावेळेस मग त्यांनी सगळ्या भावाला त्यांच्या भावाला पुण्याहून औरंगाबाद संभाजीनगरहून बोलवलं होतं. आणि मग बोलवल्यावर त्यांनी मॅटर वाढवला हा की यांना मारायचंच, खलासच, आरे पार करायचं असं म्हणून आमच्या लोकांना पण धमकी दिली होतं. अगोदर फोनवर पण सांगितलेलं, ते रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे. मला जबरदस्तीने माझ्या आईला आणि मला त्यांनी 2 दिवसापासून कॉल करत होता की तुम्ही या, आपल्याला प्रकरण मिटवायचं आहे. आणि त्यांनी प्लॅनिंग करूनच आम्हाला मारहाण करून आम्हाला धमकी पण दिलेली आहे. आता आम्हाला संरक्षणासाठी पण पुढं भविष्यात खूप त्रास होणार आहे, त्याची पण आम्हाला खूप भीती आहे.
मग काय कारण आहे आईचं? मग आईला काय कळालं तुम्हाला? तुम्ही भांडणं सुरुवात झाली त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
आम्ही घरासमोरच होते, आम्हाला मारहाण करत होते. मग आम्ही घराच्या आतमध्ये त्यांनी बाहेरूनच दरवाजा लावून आणि आम्ही आत दरवाजा घाबरून आम्ही आतमध्ये बसलो होतो. मग त्यावेळेस आमची आई बाहेर होती, ते आम्हाला समजलंच नाही आहे. बाहेर येता जाणार नाही, त्यांनी डायरेक्टली संडासला सुद्धा तुम्हाला रस्त्याच्या बाहेर जाऊ देत नाही म्हणून लाकडं घेऊन इथं रोडवरती खुर्ची घालून बसले होते तिघं चौघं जण. त्यावेळेस आम्हाला भीती खूप निर्माण झाली म्हणून आम्ही घरात बसलो. मग आमची आई बाहेर फिरवते की माझ्या पोरांना इतकं तुम्ही त्रास देतास, हे मला सहन होणार नाही आणि आता जे करायचं ते मी करते म्हणून आमच्या आईला पण रॉडने मारलेले, पायावर पण जखम झालेले, पाठीवर पण 2-3 हात लागलेले, ते पण रिपोर्ट पोलीस रिपोर्टमध्ये पोस्ट मर्डर करते वेळेस ते पण रिपोर्ट मेन्शन केलेलं, रिपोर्ट डॉक्टरांनी मेन्शन केलेले, ते पण आमच्याकडे प्रूफ आहे.
बरं, मग आईचं निधन कुठं, इथं कुठं काय झालं? मग तुम्हाला बाहेर आल्यावर काय कळालं?
बाहेर आल्यावर कळालं की आता छोटंसं मुलाला काय समजणार आहे की आजी औषध पिलीच म्हणणार ना. मग ते पाजवले का पोलीस पाजवलेत का पिले हे प्रकरण आम्हाला माहीत नव्हतं. मग आमची मानसिक स्थिती व्यवस्थित नव्हती म्हणून आम्हाला जे बोललो ते आपण आम्हाला पण काही समजलं नाही म्हणून आम्ही तो पॉईंट मेन्शन केलेला आहे. हां.
मग आता पुढं काय झालं? इथून कुठं नेलं आईला तुम्ही?
इथून आम्ही आष्टाकासार इथलं सरकारी दवाखान्यामध्ये नेलो. मग तिथं एका मॅडमनी सिस्टरनी तिथं एक बॉटल दिली, त्याच्यामध्ये मेडिसिन टाकले आणि मग तिथून त्यांना ऑक्सिजन वगैरे खूप कमी पडू लागला आणि BP वाढला म्हणून आम्ही नळदुर्ग हॉस्पिटलला नेलो. मग तिथून तिथं पण तीच कंडिशन झाली आणि BP खूप हाय लेवल झाला आणि मग एकदम बोलत नव्हती आई. मग त्यावेळेस सिरियस झाली. मग तिथून आम्ही सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स करून घेऊन गेलो. रात्री 11 वाजता ॲडमिट केलो.
नंतर पुढं काय झालं?
नंतर पुढं ट्रीटमेंट वगैरे चालू होते व्यवस्थित, सकाळपर्यंत ते रिस्पॉन्स देत होते. पण नंतर मग अचानक सकाळी पहाटे 6:10च्या दरम्यान आम्हाला समजलं नाही की ती मयत झाली म्हणून. हां.
मग पुढं?
पुढं मग नंतर ना आम्ही तिथून पोस्ट मर्डर वगैरे करत होतो, त्यावेळेस आम्हाला पण समजलं नाही की काय, आमची मनस्थिती नव्हती की हा काय काय बोलला. आम्ही पंचनामा वगैरे करते वेळेस आम्हाला पण समजलं नाही की मग आमची मनस्थिती नव्हती त्यावेळेस. काय काय बोलावं हे सुद्धा समजलं नाही. माझी मेंटॅलिटीच पूर्णपणे बिघडली होती त्यावेळेस. मला पण काही सुचलं नाही की असं कसं झालं की त्यांना पाजवलं विष की पिली स्वतः, हे पण कळलं नाही. कारण रविवारी आली होती माझी आई आणि सोमवारी लगेच कसं काय औषध सापडणार, कारण 2-4 वर्षापासून ती एकदाच आली होती. त्याच्या अगोदर त्याला औषध वगैरे कुठं होतं तिला ते पण माहीत नव्हतं. हां, ते आम्हाला शंका आहे की आम्ही मग नंतर ना मग 2-3 दिवस आम्ही घरात अंत्यविधी वगैरे इथं करून मग आम्ही पोस्ट म्हणजे पोलीस ठाणे मुरुमला गेलो.
तुम्ही पोलीस
मग तिथून आम्ही FIR फाडला, गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यावर त्या लोकांनी आम्हाला जबाब घेतला की काय काय झालं ते सगळं विचारपूस केले. आणि त्यावेळेस नंतर ना मग आम्ही जे काही झालं ते पाजवले का पिले हे औषध आम्हाला माहीत नव्हतं म्हणून ते आम्ही जबाब दिलं. पण तिथं तुम्ही बघितलं का, ते आम्हाला वरतूनच ऑब्जेक्शन मग दबाव टाकत होते. मग त्याच्यामुळे आम्हाला काहीच समजलं नाही की कसं बोलायचं हे सुद्धा समजलं नाही. आमच्या आईचं मरण हे असं म्हणजे खूप त्रासने त्यांनी मारहाण केलेले आहे. त्या जाचाला कंटाळून विष पेले का पाजवले ते आम्हाला माहीत नाही आहे. आणखी आम्हाला डाऊट आहे त्याच्यावर.
काय तुमच्या किती लोकांवर तक्रार दिली तुम्ही?
आम्ही त्यांना 7 लोकांवर तक्रार दिली, पण आतापर्यंत आज 10 दिवस झाले त्यांना गुन्हा दाखल करून 4 तारखेला गुन्हा दाखल केलेला आहे आणि FIR पण फाडलेले आहे. आम्हाला त्यांनी FIR पण दिलेले आहे. आज 5-6 दिवस झाले तरी पण त्यांनी कुठं आहे, तिथंच कुठेतरी आहे त्यांनी असं आम्हाला वरतून मॅसेज येतो की इथंच कुठेतरी आहे. पण आम्हाला आज 5-6 दिवस झालं काहीच रिस्पॉन्स भेटत नाही. पोलीस ठाणे मुरुमपासून पण तिथून पण ती लोकं आम्ही चेक करतो, आम्ही जाऊन येऊ लागलो हे सगळं म्हणतात आम्हाला फक्त, पण त्याचं काय आणखी त्या लोकांना आत्तापर्यंत अटक केलेली नाही. माझी आई मरण पाहून आज 5-6 दिवस झाले तरी पण असा कसा पोलीस ठाणे प्रशासन हे मला समजत नाही का कुठं काही ढिसाळ कारभार चालू आहे का हे पण समजत नाही. याचा कुठेतरी गडबड होते का की आम्हाला असं डाऊट येतोय, जेणेकरून तात्काळ त्यांना अटक करावं आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा हे मी लोकशाही माध्यमातून मी मागत आहे.
तर काय करणार तुम्ही पुढं आता? पुढं काय निर्णय घेणार तुम्ही? अटक नाही झाली आरोपीला तर लवकर तर?
अटक नाही जर त्यांनी लवकरात लवकर नाही केले तर आम्ही डायरेक्टली SP office Osmanabad धाराशिवमध्ये अर्ज देणार आहे मी आणि मी न्याय मागणार आहे की माझ्या आईला जेवढं तुम्ही मारहाण केलेले, सजा दिलेले, तसं ह्या लोकांना तात्काळ अटक करावं ही माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला. मी SP साहेबांना रिक्वेस्ट करून अर्ज देणार आहे. माझ्या आईला ह्या लोकांनी एवढं मारहाण करून पण आता मला एकच हे आहे की इथं मला मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला समजत नाही आहे. मग इथून आम्हाला इथं भविष्यात पण आमच्या सगळ्या फॅमिली लोकांना पण खूप म्हणजे हे म्हणतात की खूप आम्हाला पण भीती निर्माण झालेली आहे की इथून आम्हाला कसं लाईफ काढावं हे पण समजत नाही. आणि मग नंतर ना ह्या लोकांनीच माझ्या आईला खूप त्रास दिलेले, 30 वर्षापासून, आजच नाही आहे, 30 वर्षापासून खूप त्रास दिलेले आहे. ते पण मी अर्ज करणार आहे आणि मी SP साहेबांना पण विनंती करणार आहे. आणि ह्या लोकांना मी पोलीस प्रशासनाला एवढंच विनंती करतो की ह्या लोकांमुळे माझ्या आईला मारहाण करून त्यांनी मयत ठरवलेले आहे आणि ह्या लोकांना तात्काळ अटक करावे ही माझी नम्र विनंती आहे. आणि मला फोनवर धमकी देते, तिकडून तिकडून अफवा पसरते की त्यांच्या आईला जी घरी आजी आहे आमची चुलती, त्यालाच मारहाण करून त्याच्या गळा दाबून मारणार आम्ही आणि त्यांना उलट तेच केस लागू करणार असं म्हणते, आम्हाला धमकी देत. त्याविषयी आम्हाला खूप भीती वाटत आहे.
काय नाव आहे तुमचं?
शालूबाई धोंडराम चव्हाण.
बरं, काय झालं ते, काय घटना घडली होती?
माझ्या सासऱ्याची जागा आहे म्हणून मी तिथं बाथरूम खणले होते. त्यांनी म्हणते माझी जागा आहे, तुमची नाही इथं, तू खंदाचं नाही, आमच्या नावावर केलेले. आम्ही 10 वर्षाच्या पहिले आम्ही संभाजीनगरला राहत होतो. आम्हाला माहीत नसतं, त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतले त्यांनी. मग मी माझ्या मुलांच्यासाठी शाळेमध्ये कागदपत्र पंचायतीमध्ये काढायला गेले. तिथं पाहिलं, म्हणते मी माझ्या मुलासाठी, तर ते म्हणते तुमची जागा नाही बाई इथं. कसं काय नाही, माझ्या सासऱ्याची जागा आहे, माझ्या नावावर आहे. नाही म्हणते, त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतलेले. ते माझ्या 20 वर्ष माझं लग्न झाल्याच्या पहिल्यापासून तिथं माझं लाकडं जळण सगळं माझं वापरते मी. ते ते म्हणते तू वापरायचं नाही, इथून काढ आता म्हणून.
बरं, भांडणं झाले त्या दिवशी कुठं होते तुम्ही?
इथंच होते मी.
काय झालं त्या दिवशी?
आम्ही त्यांनी म्हणले आमचं हे सासू ते आले तेव्हा त्यांच्या शेड काढून का आमच्या उकंड्यावर टाकले त्यांनी. उकंड्यावर टाकल्यावर आम्ही आमची सासू म्हणली माझ्या उकंड्यावर का बरं टाकलं, तर ते म्हणते आमची जागा आहे म्हणून. आमची सासू काढायला गेली तर ते म्हणते आमची जागा आहे, आम्ही काढू शकत नाही. मग त्यांनी ते आजीनं काय म्हणले, जाऊन 7 वाजता ते ग्रामपंचायतीमध्ये तर मला मारले आणि त्यांच्या मुलांनी मला मारले. मला मारल्यावर मला म्हणले त्यांनी 3 वाजता मला फोन लावले होते, बाई तू मारहाण केले म्हणून तू ये पंचायतीमध्ये. तर मी गेले. मग त्यांनी म्हणले मारले का आजीला? आम्ही नाही मारले. नाही मारले तर ते म्हणते खरं खरं मारले. मग त्यांनी काय म्हणले तुम्ही खरं मारले का नाही? मारले नाही. तर त्यांना पण बोलवले. त्यांना बोलवल्यावर ते म्हणते खरंच आम्हाला मारले म्हणून, आम्ही मारलं नाही. तर त्यांचे मुलं काय म्हणते मारले आमच्या आजीला. त्याची सून म्हणते खरं खरं मला मारले, तुम्ही मंदिरामध्ये जाते का? हम जाते म्हणले. तर नाही नाही म्हणे ह्याने मारले. मग ते आम्ही येताना होतो रस्त्यावर त्यांनी आले. मग ते ग्रामसेवक म्हणलं तुम्ही थांबा इथं. थांबलो. मग त्यांनी म्हणले तुम्ही जा. मी म्हणले मला मी जातच नाही, मला मारणार करणार आहे, मला समोर माहिती आहे, मी जात नाही म्हणले. जात नाही कसं काय, चला तू जा. नाही तुम्ही सोडायला या म्हणले. मग त्यांनी आले मला सोडायला. मग रस्त्यावर आले. माझ्या मुलीनं फोन केले, मम्मी मम्मी असं लाकडं काट्या घेऊन तिने रस्त्यावर थांबले होते.
तर मी मुली म्हणल्यावर मी त्यांना परत फोन लावले, मला मी घरी नाही जाणार, मी पंचायतीमध्ये येणार, तुम्ही आले तर जाते. ते म्हणले येतो आम्ही. मग मी रस्त्यावर होते, मी त्यांनी आले, त्यांना बोलत होते, तर आम्ही आमच्या आमच्या वाटाने इथं रस्त्याने येत होते, तर इथं येऊन आमच्या दिराला मारले. मला ना ते तिघ माणसं होते, त्यांनी पण आम्हाला धरून इथं मारले त्यांनी.
सासूच काय
सासू आमची, आम्ही तिथं पंचायतीमध्ये गेल्यावर आमच्या सासूला इथंच भांडणं करत होते त्यांनी पहिलं. त्यांनी
सासू काय बेशुद्ध मग मारहाणीमध्ये काय औषधाचा काय प्रकार ते औषध
आम्हाला त्यांनी मारून मारून आम्ही बेसूद झालो, आम्हाला काही माहिती नाही. तेव्हा आम्ही दारमध्ये आता आता लईच मारते आम्हाला म्हणून वरून जावा, पत्रे काढा, त्यांना बाथरूमला जायला रस्ता द्यायचा नाही असं म्हणून त्यांनी मागून पुढून थांबले होते. मग मागून पुढून थांबल्यावर आम्ही भिवून मध्ये आतमध्ये दार लावूनच होतो, बाहेर होती आमची सासू, आम्हाला काही माहिती नाही. मग त्यांनी पाजवले का पेले की आम्हाला काही माहिती नाही. ते आमची मागणी आहे की आम्हाला आमची नम्र विनंती आहे, आमच्या सासूला मारले, आम्हाला हे नाही पाहिजे.
तुमचं काय आता मागणी आहे? काय तुझं?
श्रीरूप धोंडीराम चव्हाण.
बरं, काय झाली ती घटना ते त्या दिवशी? तर
आम्ही का ग्रामपंचायतमध्ये गेलतो पहिले, त्यांनी बोलवलं होतं मारांच्या पहिले गावात गेलो. मग तिथं आमच्या आईला बोलून घेतलं आणि त्यांनाही बोलून घेतलं. तिथं ग्रामपंचायतमध्येच भांडण सुरू झाले असं बोलावाली. मग आलो तिथून, त्यांनी सगळे तिघेजण दारू पिले होते. मग त्यांनी आले पहिले घराकडं. मग आमच्या आईला सांगितलं मी फोन लावून, त्यांनी इथं आले ते दारू पिले ते आणि मारहाण करणार आहे. मग त्याने आले, मग पंच वगैरे सगळे ग्रामपंचायतमध्ये 2 मेंबर आले ते इथं. त्यांनी सोडूपर्यंत त्यांच्या इथं बोललं आलं ते त्यांनी, आम्ही इकडे सरळ वाटाणे येत होतो, मग इथंच आणलं आम्हाला आणि इथंच मारहाण केली. मग त्यांनी लईच ओव्हर झाल्यावर भांडण चालू झाले, दगडफेक, रॉड मिडणं सगळं मारहाण केलं. मलाही मारले, वडिलांना मारलं, आईला मारलं, आईला 3 जण मारले रॉडनं. मग ते झालं. मग आजीनं मारहाण करून आम्हाला मध्ये टाकलं, म्हणजे भिवून आम्ही मध्ये बसलो. त्यांनी दारू पिऊन 3-4 पोरं म्हणजे त्यांचे ताराचंद, भोजू आणि त्याचा मुलगा आणि लुकेश ह्यांनी मारहाण केली. मग आजीला आता भांडणामध्ये कोण मारलं ते माहीत नाही.
आजीला कोणी मारलं? कशानं निधन झालं तुझ्या आजीचं काय माहिती आहे?
ते तर आता विषच पाजवले का पिले हे माहीत नाही फिक्स.
मग काय मागणी आहे आता तुमची?
म्हणजे न्याय आता आम्ही तक्रार दिली, आता FR फाडले, 5-6 दिवस झाले. सरला सांगितलं तरी त्यांनी काय हे घेणार, रिस्पॉन्स देणार.
मग कुठल्या पोलीस ठाण्यात सांगितलं?
मुरुम पोलीस ठाणे.
काय झालं पुढं?
त्यांनी आता प्रोसेस चालू आहे म्हणलेलं की करू, चालू आहे, बघू लागलो असं वगैरे.
बघा, प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दूध का दूध पाणी का पाणी करणार आमचं फक्त TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आता सुरुवातीला आम्ही तुम्हाला आष्टा कासार या गावातले ज्या ठिकाणी घटना घडली होती, ज्या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, त्याचे नातेवाईक काय म्हणाले मी तुम्हाला दाखवतो. आता प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा म्हणजे नेमकं आता यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता पोलीस ठाण्यात जाऊ मुरुमच्या, आपण मुरुमच्या पोलीस ठाण्यासमोर आलोय मी, आतमध्ये जाऊ आणि इथले अधिकारी कोणी भेटतात का बघू आणि त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. बघूया आपण थेट, चला. आष्टा कासार या गावामध्ये घटना घडली आणि त्या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला आहे. 75 वर्ष वय आहे त्या महिलेचं आणि त्या घटनेबद्दल त्यांचे नातेवाईक काय म्हणाले मी तुम्हाला त्या नातेवाईकाची प्रतिक्रिया दाखवली. मात्र प्रकरणामध्ये नेमकं काय सुरू आहे हे पाहण्यासाठी मी आता मुरुम पोलीस ठाण्यामध्ये आलो होतो. तर इथल्या अधिकाऱ्याला कॉल केला, ते काही तपासानिमित्त ते बाहेर गेलेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवू शकत नाही. पण प्रकरण काय आहे वाटतं हे दाखवण्याचा वेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. आणि या घटनेमध्ये जी महिला आहे या महिलेचे नातेवाईक काय म्हणाले, प्रकरण काय घडलं होतं, गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे, पोलीस सध्या तपास करत असल्याची माहिती आपल्याला इथे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी फोनवर मी त्यांना संपर्क केलेला आहे, त्यांनी आपल्याला दिलेली आहे. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला आरपार दाखवण्याचं काम करतो. मी आता मुरुमच्या पोलीस ठाण्यामध्ये आलो आणि इथं सुद्धा अधिकाऱ्याला भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र ते बाहेर गेल्यामुळं तपासासाठी मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवू शकत नाही. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.